नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा, कारण की उद्याचा जो निकाल आहे तेवीस तारखेचा विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे, तसंच इंदापूरचा निकाल आहे, आपल्याला लाईव्ह पाहता येईल. त्यासाठी सर्वप्रथम आपण सबस्क्राईब करावं ही विनंती आपल्या सर्वांना. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आज चर्चेचा विषय म्हणजे वीस तारखेला मतदान झालं, त्या मतदानाची टक्केवारी महाराष्ट्रामध्येच वाढली, तसंच इंदापूर तालुक्यात देखील वाढली. इंदापूर तालुक्यात सत्तर टक्क्याच्या वरती मतदान गेलेलं आहे. तर अनेक म्हणजे जे उमेदवार आहेत आपले मेन उमेदवार जे तीन आहेत, म्हणजे हर्षवर्धन पाटील, दत्ता भरणे आणि प्रवीण माने. तर इंदापूर तालुक्यामध्ये फ्लेक्स वॉर सुरू झालेलं, म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचे इंदापूर तालुकाभर अभिनंदनाचे बॅनर लागले आमदार झाल्याबद्दल, निवडून आल्याबद्दल अभिनंदन. तर त्याच विषयावरती आजची आपली चर्चा आहे. तर हे हर्षवर्धन पाटील यांचे इंदापूर तालुकाभर निवडून आलेल्याच्या बॅनरची चर्चा जोरदार सुरू झालेली आहे. त्यातच साम टीव्हीनं देखील दाखवलेलं आहे की हर्षवर्धन पाटील आघाडीवरती आहेत म्हणून, असं साम टीव्हीनं दाखवलं. त्यामुळे इंदापूर तालुक्यातल्या नागरिकांना किंवा हर्षवर्धन पाटील जे फॅन आहेत हर्षवर्धन पाटील यांचे, त्यांना असं वाटू लागलेलं की आता हर्षवर्धन पाटील हे बारा तेरा हजाराच्या मताधिक्याने निवडून येतील असं कार्यकर्त्यांना वाटू लागलेलं आहे. तसंच तो बॅनर लागला म्हणून परत दत्ता भरणे यांनी देखील बॅनर लावला. दत्ता भरणे यांचे देखील कार्यकर्ते मागे राहिले नाहीत, त्यांनी देखील मामा हॅट्रिक करणार आणि फिक्स आमदार अशा पद्धतीचं बॅनरवर सुरू केलं. इंदापूर तालुक्याच्या मेन मेन ठिकाणी हे बॅनर लावलेले आहेत आणि ते दोन यांनी लावले म्हणून प्रवीण माने यांच्या गटाने देखील फिक्स आमदार म्हणून बॅनर लावलेले आहेत. परंतु आपल्याला येणाऱ्या म्हणजे तेवीस तारखेला आपल्याला समजणार आहे की कोण निवडून येणार आहे. सध्या तरी एकंदरीत पाहता ही चित्र कुणाचं स्पष्ट होईल, कोण निवडून येईल हे थोड्याफार मतावरतीच गणित आहे. म्हणजे वीस हजार तीस हजार अशा मताधिक्याने कोणीच निवडून येणार नाही. निवडून येणारा उमेदवार हा चार पाच हजाराच्या दरम्यानच निवडून येणार आहे. त्यात लोकसभेला जे तुतारीला एकोणतीस तीस हजाराचं जे मताधिक्य जास्त झालं होतं त्याचा फायदा हर्षवर्धन पाटील यांना होतोय की काय एकंदरीत असं वाटतंय. आणि इंदापूर तालुक्यातले जे पुढारी होते बहुसंख्येनं, म्हणजे आप्पासाहेब जगदाळे, तुषार जाधव किंवा हे हे या ज्या पुढाऱ्यांनी दत्ता भरणे यांना जे पाठिंबा दिलेला आहे, तर त्यामुळे देखील एकंदरीत असं वाटतं की दत्ता भरणे यांना पुढाऱ्यांचं पाठबळ मिळालेलं आहे. परंतु ज्या पुढाऱ्यांचं पाठबळ मिळालेलं आहे आता आपण लोकसभेला पाहिलं होतं की सगळे नेते अजित पवार गटाकडे गेले होते. सगळे नेते म्हणजे तालुक्यातले मोठे मोठे नेते सगळे एका बाजूला गेले. शरद पवार गटाला तालुका अध्यक्ष सुद्धा मिळेना अशी परिस्थिती निर्माण झाली. परत हळूहळू एक एक तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष हे असे झाले. म्हणजे शरद पवार गटाची अशी परिस्थिती झाली होती की प्रचाराला जायचं म्हणलं तर किमान दोन तीन गाड्या देखील कार्यकर्त्यांच्या येत नव्हत्या, अशी परिस्थिती झाली. आणि अशी परिस्थिती असताना देखील जशी निवडणूक जवळजवळ येईल तसं ते शरद पवारांच्या बाजूचंच वातावरण सगळं तयार झालं. शरद पवारांच्या सभेला देखील पुन्हा गर्दी होऊ लागली, सुप्रिया सुळेच्या सभेला गर्दी होऊ लागली आणि तब्बल सत्तावीस हजार ते तीस हजाराचं लीड जवळपास सुप्रिया सुळे यांना इंदापूर तालुक्यानं दिला. तोच प्रकार दौंड तालुक्यात देखील झाला. रमेश थोरात, राहुल कुल दोन्ही एका बाजूला झाले होते. म्हणजे ती निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतली होती. सध्या देखील हर्षवर्धन पाटील यांच्या बाबतीत असंच झालेलं आहे की सगळे नेते एका बाजूला गेलेले आहेत. हर्षवर्धन पाटील, त्यांची कन्या आणि मुलगा तिघ जणच बाजूला आणि छोटे मोठे कार्यकर्ते त्यांचा प्रचारात करत आहे. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झाली. तर त्यातच आता तुतारी हर्षवर्धन पाटलांना साथ देते का काय अशी परिस्थिती आहे. परंतु दुसरी बी एक गोष्ट आहे की हर्षवर्धन पाटलांना आता ते ट्रॅम्पेट जे आहे म्हणजे त्याचं तुतारीच नाव होतं, परंतु ते नाव बदलून ट्रॅम्पेट केले. ते तुतारीच्या सारखंच थोड्याफार प्रमाणात आहे. म्हणजे तुतारी म्हणजे ती वाजवायचीच तुतारी ती पण, आणि ही वाजवायची तुतारी वेगळी आणि ते ट्रॅम्पेट वेगळे, पण ते लोकांना वाटतंय की हे तुतारी. या ट्रॅम्पेटला किती मतदान पडतंय हे देखील महत्वाचं आहे. आणि ह्या ट्रॅम्पेटला जे मतदान जाणार आहे हे निवळ निवळ हर्षवर्धन पाटलाचं जाणार आहे. म्हणजे जे उमेदवार आहे ट्रॅम्पेटवरती उभा राहिलेला गिरीश पाटील, हे गिरीश पाटील प्रत्येक वेळेस निवडणूक लढवत असतात आणि त्यांना मताधिक्य म्हणजे काही फार मोठं नसतं, एक दोनशे तीनशे पाचशेच्या हजाराच्या आत मताधिक्य पडत असतं. तर ट्रॅम्पेटला किती मतदान पडतंय म्हणजे साधारण दोन हजार मतं पडली, तीन हजार पडली, चार हजार पडली किंवा पाच हजार जर मतं पडली तर सरळ सरळ ही चार हजार पाच साडेचार हजार मतं ही निव्वळ हर्षवर्धन पाटील यांचीच पडणार आहेत असं एकंदरीत दिसतंय. त्याहून दुसरे बी गणित आहे की म्हणजे हर्षवर्धन पाटलांच्याच मतामध्ये घट होईल असं सांगता येणार नाही, तर दत्तात्रय भरणे यांच्या देखील मतात घट होऊ शकते. ती कशी? राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार तानाजी शिंगाडे, ते पण धनगर समाजाचे आहेत, ते देखील या निवडणुकीत उभा आहे. तसंच आ राम आपलं रा, राज ठाकरे यांची जी संघटना आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, या संघटनेचा देखील उमेदवार उभा आहे अमोल देवकाते म्हणून. तसं हे जे लोक आहेत ती हे दत्तात्रय भरणे यांचंच मताधिक्य खाणार आहेत. बी एस पी असेल किंवा अजून छोटे छोटे पक्ष आहेत, हे दत्ता भरणे यांचंच मताधिक्य या लोकांना जात आहे. तर हे मताधिक्य किती जात आहे, ह्या सगळ्यांनी मिळून जर तीन चार हजार जर मतं खाली तर ही हर्षवर्धन पाटलांची जी मतं कमी झाली तीच मतं त्यांची देखील कमी होते, म्हणजे एकंदरीत लेवल होईल असं एकंदरीत दिसतंय. त्यामुळं या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना असं वाटतंय की बाबा भरणेंच्या कार्यकर्त्यांना वाटतंय की आपल्याकडे सगळे नेते पुढारी असल्यामुळं भरणे मामांचा दहा पंधरा हजार मतांनी विजय होईल. तर हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांना देखील असंच वाटतंय की तुतारी शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्यामुळं आपल्याला चांगलं मताधिक्य मिळू शकतंय, दहा पंधरा हजार मतं मिळू शकतात आणि हर्षवर्धन पाटील दहा पंधरा हजारांनी विजय होऊ शकतात असं त्यांना देखील वाटतंय. त्यातच अमोल कोल्हे यांची देखील लिमगाव केतकी या ठिकाणी सभा झाली, ही सभेचं देखील म्हणजे सभा देखील चांगली झाली होती. याच ठिकाणी शरद पवार यांचा दौरा ज्यावेळेस होता, निमगावमध्ये सभा घ्यायचं ठरलं होतं, तर ती सभा रद्द करावी लागली होती आणि वरकुट्यात घ्यावी लागली होती. परंतु तशी परिस्थिती अमोल कोल्हेंच्या सभेला राहिली नव्हती. म्हणजे हर्षवर्धन पाटलांचं जे वातावरण आहे असं बदलत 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 गेलं, जसं लोकसभेला शरद पवारांचं बदलत गेलं तसंच बदलत बदलत गेलं शेवटपर्यंत. आणि तुतारी लोकांनी हातात घेतली का काय असं एकंदरीत दिसतंय. आता उद्याच निकाल आहे, आपल्याला निकालामध्ये काय होईल ते स्पष्ट होईल. परंतु एवढं खरं आहे की जो पण उमेदवार निवडून येणार आहे हा फार मोठ्या भल्या अशा मताधिक्याने येणार नसून थोड्याफार मतांनीच निवडून येईल. आणि दुसरं एक असं सांगायचं की जे लोक प्रवीण माने यांना मतदान करणारे जे म्हणजे अनेक जण प्रवीण यांच्या प्रचारात होते, तसंच आप्पासाहेब जगदाळे बरोबर जे काही होते म्हणजे ज्यांनी जेवढ्यांनी प्रच- प्रवेश केला त्या सर्वांनी दत्ता भरणे यांचं काम केलं नाही. आप्पासाहेब जगदाळे यांनी जेव्हा सांगितलं की बाबांनो आपल्याला भरणे मामांना मदत करायची, तर त्यावेळेस अनेकांनी असं सांगितलं की आप्पासाहेब तुम्ही स्वतः उभे आहेत का, तुम्ही स्वतः जर उभे असाल तर आम्ही तुमच्यासाठी काही करू, परंतु सध्या भरणे उभे आणि हर्षवर्धन, आम्ही हर्षवर्धन पाटलाला मदत करणार असं देखील बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळं आप्पासाहेब जगदाळे दत्ता भरणे यांना पाठिंबा देऊन किती फायदा झाला हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे अनेकांनी सोबत गेले, पाठिंबा दिला, परंतु काम केलं नाही, असं देखील चित्र इंदापूर तालुक्यातलं झालेलं आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या सोबत जेवढे काय होते तेवढ्यांनी मात्र इमानदारीनं काम केलंय, हे या निवडणुकीमध्ये दिसून येत आहे. प्रवीण माने यांना देखील अनेकांनी फसवलेलं या निवडणुकीमध्ये. प्रवीण मानेंसोबत राहिले, शेवटच्या क्षणापर्यंत राहिले आणि शेवटी मात्र हर्षवर्धन पाटलांना मदत केली, असंच चित्र प्रवीण मानेचं देखील झालेलं आहे. त्याच्यामुळं या निवडणुकीमध्ये कोण विजयी होईल हे ठामपणे एकंदरीत सांगता येणार जरी नसलं तरी मात्र हर्षवर्धन पाटील यांची बाजू थोड्याफार प्रमाणात का होईना पण जड वाटते. तर आता उद्याच निकाल आहे, निकालामध्ये आपल्याला कळलंच. सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्याने बी कोणी पाठिंबा दिलेला असतो त्याने एकनिष्ठ राहिला राहिला पाहिजे, परंतु एकनिष्ठता वगैरे हे सगळं संपून गेलेलं आहे. ते आता फक्त बोलायपुरतं राहिलेलं आहे. आज ह्याच्या दारात, उद्या त्याच्या दारात, परवा त्याच्या दारात, मग या अशी परिस्थिती राजकारणात झालेली आहे. तर आज एवढंच. आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे नवनवीन आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi.